सोलापूर महानगरपालिका निवडणूक 2026चा निकाल जाहीर झाल्यानंतर शहराच्या राजकारणात महापौर पदाबाबत मोठी उत्सुकता निर्माण झाली होती. दरम्यान आज MIM पक्षाकडून तौफिक हत्तुरे यांनी महापौर पदासाठी अधिकृतपणे उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. निवडणूक निकालानंतर विविध पक्षांकडून हालचालींना वेग आला असून तौफिक हत्तुरेंच्या उमेदवारीमुळे महापौर निवडणूक अधिक चुरशीची होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. MIM पक्षाच्या या निर्णयामुळे सत्ता स्थापन व महापौर पदाच्या समीकरणावर परिणाम होणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. सध्या सर्वांचे लक्ष महापौर पदाच्या अंतिम निर्णयाकडे लागले असून पुढील घडामोडींमुळे सोलापूरच्या राजकारणात कोणता नवा बदल घडतो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
हे महापौरची संख्या असो किंवा नसो, जे संविधान आम्हाला अधिकार दिलाय त्या संविधानाचा अधिकार हे करून आम्ही निवडणुकीसाठी आम्ही समोर गेलो.
कुठल्या कुठल्या पदासाठी तुम्ही
महापौरसाठी बी आणि उपमहापौरसाठी आमचं शेख आसिफ पिरमत शेख.
भाजपकडं संख्याबळ आहे, त्यांचं निवड होण्याची जवळपास निश्चित आहे. असं असताना केवळ बिनविरोध होऊ नये म्हणून ही खेळी केली.
नाही, किडे नाही, आमचा हक आहे उभारण्याचा समोर. त्या आमचा मौजूदगीचा एहसास व्हा म्हणून आम्ही हे केलं.